झाला. आता तुम्ही सचिव म्हणून आलात, आलाय तर माहिती घेऊन जावा. इथं पोलीसला सुद्धा रेकॉर्ड आमचा असेल, तिथं कारखान्यात रेकॉर्ड असेल. आमच्या भागातील लोकांच्या वरती जर तुम्ही अन्याय केला तर तुम्हाला इथं काम करता येणार नाही, ही स्पष्ट तुम्हाला आम्ही सांगतो. तुमच्या काय अडचणी असतील, आमच्या काय अडचणी असतील, चर्चेतनं मार्ग आम्ही काढू शकतो. पण तुम्ही जर बाहेर नेऊन इथं दंडलगी करत असाल तर ती कवाशी मोडून काढू हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. आम्ही संयम ठेवून चालतो याचा अर्थ आम्ही तुम्हाला फारच ही सवलत देतोय असं होणार नाही. आमच्या एकाही माणसावरती अन्याय होता कामा नये. तुम्ही जे टेंडर भरलेलं आहे सचिव, ते 3-4% अभाव भरलेला आहे. म्हणजे तुम्ही टेंडर भरलं आहे त्याच्यापेक्षा अभाव तुम्हाला 3-4% पैसे मिळतात. आणि काय या गोरगरिबाकडं हजार आणि 2000 रुपये मागताय? तुम्ही जर यांच्याकडे पैसे मागत असाल तर आम्ही इथले काम करणार आहोत, आमचा हप्ता तुमच्याकडे वसूल करू आम्ही. म्हणजे त्या मार्गाने जायचं म्हटलं तरी आमची तयारी आहे, परंतु आम्हाला असल्या चुकीच्या पद्धतीनं जायचं नाही. डॉक्टर पतंगरावजी कदम साहेबांची आम्हाला शिकवण आहे, एखाद्याचा अन्याय सहन करून घ्यायचा नाही आणि ज्याच्यावर अन्याय होतोय त्याला न्याय मिळवून देण्याचं काम आपण करायचं आहे. मग तडजोडीच्या मार्गाने करू, नाहीतर इतर मार्ग आम्ही स्वीकारू. महावितरणच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा यात लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि साहेब, आपण थोडंसं लक्ष घाला. ही लोकं काय आपलीच आहेत, चार पैसे तुम्हाला मिळाले पाहिजेत का मिळाले पाहिजेत, पण ही चार पैसे मिळत असताना ह्या सामान्य कामगारांच्याकडे घेऊन याची आमची अपेक्षा आहे. आणि रोज तुम्ही कामगार 2 महिने घेणार, पुन्हा बदलणार, पुन्हा दुसरा कामगार, हे काय आम्ही चालवून देणार नाही. कमीत कमी एकदा तुम्ही कामगार घेतला तर 2 वर्ष त्या कामगाराला तुम्ही कामावर घेतलंच पाहिजे. नाही मग मध्येच फिजिकल फिटनेस नसेल, अपंगत्व आला असेल किंवा काही कारण असेल, हे आम्हाला मान्य आहे. परंतु सक्षम कामगार जर असेल आणि तो काम करायला तयार असेल तर तुम्हाला घ्यावंच लागेल. फक्त मी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना बी सांगतोय आणि तुम्हालाही सांगतो, तुम्ही तुमच्या वरिष्ठाशी चर्चा करा आणि ह्यातनं लवकरात लवकर तोडगा काढून हे आंदोलन आम्हाला इथं कुठंतरी थांबवण्याची तुमच्या मदतीची सुद्धा आम्हाला गरज आहे. नसेल तर आम्ही तुमचं काम चालून देणार नाही. सरळ आम्ही तुमच्याही कार्याला टाळ ठोकू आणि महावितरणला बी टाळ ठोकू.